संक्रांत जवळ आली की घरोघरी तिळगुळ बनवण्याची लगबग सुरू होते. आज त्याच निमित्ताने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट मस्त कुरकुरीत तिळाची चिक्की कशी बनवायची ते आज आपण इथे पाहणार आहोत. मार्केटसारखी परफेक्ट टेक्स्चर तसंच खाल्ल्यावर चिवट न लागण्यासाठी काही बेसिक टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमची चिक्की अगदी परफेक्ट होईल. नमस्कार, Rupali's kitchen कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तिळाची चिक्की बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी पांढरे शुभ्र तीळ आणि त्याच वाटीच्या मेजरमेंटनी इथे मी घेतला आहे 1.5 वाटी गूळ. हा गूळ इथं चिरून घेतला आहे आणि त्याचसोबत 1 टेबलस्पून तूप. तर सगळ्यात पहिल्यांदा इथं पॅन गॅसवर गरम करायला ठेवला आहे. आपण तीळ भाजून घेऊयात. तर गॅसच्या लो फ्लेमवर इथं मी हे तीळ भाजून घेत आहे. तीळ अगदी पटकन भाजले जातात, तर हलकासा कलर चेंज होतोपर्यंत इथं आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. हे भाजलेले तीळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर सेम पॅनमध्ये मी घेत आहे 1 टेबलस्पून तूप आणि जो 1.5 वाटी गूळ आपण चिरून घेतला आहे तो संपूर्ण आपण यामध्ये घालूयात. इथं आपल्याला हा गुळाचा पाक बनवायचा आहे. तर गॅसच्या लो फ्लेमवर आपण आता हा गूळ पुढे शिजवून घेऊयात. यामध्ये आपण 2 टेबलस्पून पाणी घालूयात आणि एकत्र मिक्स करत पुढं गॅसच्या लो फ्लेमवर आपण हा गूळ शिजवून घेऊयात. गॅसची फ्लेम कमी जास्ती न करत लो फ्लेमवरच इथं हा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. पाक शिजलाय का ते पाहण्यासाठी एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये हा पाक थोडासा टाकून पाहायचा. थोडा वेळ थांबायचं आणि मग बोटाने पाक एकत्र करत त्याची गोळी बनवून घ्यायची. गोळी जोपर्यंत कडक बनत नाही तोपर्यंत इथं हा पाक आपल्याला शिजवायचा आहे. तर तुम्ही इथं पाहताय ही गोळी अशी मऊसर झाली आहे. आणखी थोडा वेळ आपल्याला हा पाक शिजवायला लागणार आहे. 2-2 मिनिटांनी इथं आपल्याला हा पाक चेक करायचा आहे. मी पुन्हा इथं आता पाक चेक करत आहे. तर पाक इथं पाण्यामध्ये घेतल्यावर थोडा वेळ थांबायचं आणि मग बोटाने पाक एकत्र करत आपण त्याची गोळी बनवणार आहोत. आधीपेक्षा तुम्हाला इथं जाणवेल की इथं ही गोळी पटकन अशी बनत आहे, पण तुम्ही इथं पाहताय अजूनही थोडीही मऊ आहे. आपण पुढे आणखी 1-2 मिनिट हा पाक शिजवूयात. तुम्ही पाहताय पाकाचा कलर आता डार्क झाला आहे आणि गॅसच्या लो फ्लेमवर मस्त असा तो उकळत आहे. आपण पुन्हा एकदा तो पाण्यामध्ये चेक करूयात. तर या वेळेला तुम्ही पाहताय गोळी आपली इथं परफेक्ट झाली आहे. मस्त टन्न असा आवाज पाण्यामध्ये टाकल्यावर त्याचा येत आहे. या मोमेंटला आपण आता तीळ पाकामध्ये मिक्स करायचे आहेत. तर संपूर्ण 1 वाटी भाजलेले तीळ मी यामध्ये घातले आहेत. आपण आता पटकन गुळाच्या पाकामध्ये हे सर्व तीळ एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. वाटी तिळासाठी 1.5 वाटी गूळ हे अगदी योग्य प्रमाण आहे. यापेक्षा जर तुम्ही गूळ थोडं कमी वापरायला जाल तर मग गुळाचा पाक कमी पडेल. पोळी जरी लाटली तरी ती पोळपाटाला चिकटेल, वड्या व्यवस्थित पाडता येणार नाही आणि चिक्कीही कुरकुरीत होत नाही. इथं हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आपण आता हे संपूर्ण या पोळपाटावर ओतून घेऊयात. सुरुवातीलाच पोळपाट आणि लाटणं दोन्हीलाही मी तूप लावून घेतलं होतं. हे मिश्रण यावर ओतून घेतल्यानंतर थोडा वेळ थांबायचं, 1-2 मिनिट त्याला थंड होऊ द्यायचं आणि मग पातळसर अशी पोळी लाटून घ्यायची.
अगदी अलगद हाताने ह्याच्यावर मी हे लाटणं फिरवत आहे. लगेचच तुम्ही जर लाटायला जाल तर लाटण्याला सर्व ते मिश्रण चिकटेल. तर इथं सगळ्या बाजूनी एकसारखी अशी मी इथं ही पोळी लाटून घेतली आहे. आणखी थंड होऊ न देता गरम असतानाच इथं पिझ्झा कटरनी मी या वड्या पाडून घेत आहे. तो तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये आणि साईजमध्ये तुम्ही वड्या पाडू शकता. मार्किंग केल्यानंतर थोड्या वेळ हे थंड होऊ द्यायचं आणि मग ही चिक्की बाहेर काढून घ्यायची. तर तुम्ही पाहताय मस्त टेक्स्चर आणि चकाकी ह्या चिक्कीवर आली आहे आणि अगदी इझिली ह्या चिक्क्या निघत आहे. आपण आता एक एक करत सर्वच पोळपाटावरची चिक्की ही काढून घेऊयात. तर तुम्ही पाहताय आपण लाटलेली पोळी बिलकुल इथं पोळपाटाला चिकटली नाहीये आणि मार्किंग केल्यानुसार इथं या चिक्क्या मस्त अशा पटपट इथं निघत आहे. तर इथे पहा मस्त चकाकी या चिक्क्यांवर आली आहेत. सर्वच चिक्क्या छान अशा निघल्या आहेत. अगदी मार्केटमध्ये मिळतात तशाच इथं या चिक्क्या झाल्या आहेत. थंडीमध्ये खायला तर पौष्टिक आहेतच, पण चवीलाही मस्त कुरकुरीत आणि चविष्ट अशा लागतात. तर अशा पद्धतीने तिळगुळाची चिक्की तुम्ही या संक्रांतीला घरी नक्की बनवून पहा. आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.